नाही तर सात संघाचे कर्णधार बदलणार. या हंगामात दिग्गज खेळाडूंची होणार हकालपट्टी. तर कोणत्या टीमांचे कर्णधार बदलतील दोन हजार पंचवीसच्या I P एलमध्ये, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. तर या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी पाहण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आयपीएल दोन हजार पंचवीस मेगा लिलाव होणार आहे. अनेकदा मेगा लिलावानंतर संघामध्ये अनेक मोठे बदल पाहायला मिळतात, पण यावेळी संघाचे चित्र आणखी बदलणार आहे, कारण एक दोन नव्हे तर सात संघ आपले कर्णधार बदलू शकतात अशी बातमी येत आहे. अहवालानुसार विश्वास ठेवला तर येत्या हंगामात सात संघ आपले कर्णधार बदलण्याचा विचार करत आहेत. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यंदाच्या हंगामात कर्णधार फाफ डुप्लेसीची सुट्टी करणार हे निश्चित झालेले आहे. आयपीएल दोन हजार पंचवीस पूर्वी आर सी बी फॅफला सोडू शकते आणि त्याला मेगा लिलावात पाठवू शकते. वृत्तावर विश्वास ठेवला तर फ्रँचायझी आपला जुना खेळाडू के एल राहुलला मेगा ऑक्शनमध्ये विकत घेण्याचा विचार करत आहे. असे झाल्यास संघ संघाची कमान के एल राहुलकडे सोपवू शकतो. जेव्हापासून रिकी पॉन्टिंगला दिल्ली कॅपिटलचे मुख्य प्रशिक्षक पदावरून हटवले आहे, तेव्हापासून रिषभ पंतही दिल्ली कॅपिटल्सपासून वेगळे होऊ शकतो अशी बातमी येत येत आहे. वृत्तावर विश्वास ठेवला तर पंत आयपीएल दोन हजार पंचवीसमध्ये चेन्नई सुपर किंग्स संघामध्ये सामील होऊ शकतो, कारण जर माही निवृत्ती घेतली तर फ्रँचायझीला विकेटकीपरची देखील आवश्यकता असणार आहे आणि अशा परिस्थितीत पंत हा सर्वोत्तम पर्याय असेल. आयपीएल दोन हजार चोवीसमध्ये मुंबई इंडियन्स संघाने हार्दिक पांड्याकडे कर्णधारपद सोपवले होते, परंतु त्यानंतर हार्दिकच्या नेतृत्वाखाली संघाची कामगिरी फारशी चांगली नव्हती. त्याचवेळी रोहित शर्माने भारताला टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकून दिल्यापासून अशा बातम्या येत आहेत की फ्रँचायझी आपला निर्णय बदलू शकते आणि हार्दिकला काढून टाकू शकते आणि पुन्हा एकदा रोहित शर्माकडे कर्णधारपदाची कमान सोपवू शकते. शिखर धवनने निवृत्ती घेतली आहे. अशा स्थितीत पंजाब किंग्सचा कर्णधार बदलणार हे निश्चित आहे. आयपीएल दोन हजार पंचवीसमध्ये पंजाब संघाने कर्णधारपद सॅम करनकडे सोपवू शकते. तसे न केल्यास ते मेगा ऑक्शनमधून नवीन खेळाडू विकत घेऊन त्यालाही कर्णधारपद देऊ शकतात. लखनौ सुपर जायंट्सचा कर्णधार के एल राहुलही संघ सोडू शकतो. वृत्तावर विश्वास ठेवला तर राहुल लखनौ सोडून आर सी बीमध्ये परत येऊ शकतो. असे झाल्यास लखनौची टीम निकोलस पुरन यांच्याकडे कमान सोपवू शकते किंवा मेगा ऑक्शनमधून ती कॅप्टन विकत घेऊ शकते. चेन्नई सुपर किंग्स आयपीएल दोन हजार पंचवीसमध्ये कर्णधार बदलू शकतो. सी एस के रोहित शर्मा आणि रिषभ पंतसारख्या मोठ्या खेळाडूंना संघात घेऊ इच्छित असल्याच्या बातमी गेल्या काही दिवसापासून येत आहेत. असे झाल्यास चेन्नई आयपीएल दोन हजार पंचवीसमध्ये ऋतुराज गायकवाडकडून कर्णधारपद हिरावून घेऊ शकते. तर या टीमांचे कर्णधारपद दोन हजार पंचवीसच्या I P एलमध्ये बदलू शकतात. तर कोणकोणत्या टीमचा कर्णधार होईल, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेट्ससाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.